मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
किती विशेष आहे महाराज. कीर्तन सोडून असं व्यासपीठ महाराष्ट्राच्या पाठीवरती नाही जिथं चांगलं सांगितलं जातं. आहे कोणतं व्यासपीठ? बोला ना. अरे चांगलं सांगणारं व्यासपीठ या महाराष्ट्राच्या पाठीवरती उरलं नाही. साता समुद्राच्या पलीकडं बाराव्या शतकामध्ये माझ्या विश्वाच्या माऊलीनं वयाच्या सोळा वर्षी जी ज्ञानेश्वरी सांगितली ती साता समुद्राच्या पलीकडे पोचली, पण अजून आम्हाला पोचली नाही. किती दुर्दैव आहे, किती दुर्दैव आहे. कधी कधी मला विशेष वाटतं माझ्या ज्ञानराजाचं. ज्ञानराजानं भिंत चालवली, ज्ञानराजानं रेडा बोलावला. अरे याच्यापेक्षाही वयाच्या सोळा वर्षी माझ्या माऊलीनं ज्ञानेश्वरी सांगितली. हे विशेष आहे, हा चमत्कार आहे महाराज. मला सांगा, काय करतो आपण सोळा वर्षी? काय करतो आपण? आपण काय करतो सांगू तुम्हाला? हे सांगण्याचं व्यासपीठ नाहीये, पण सांगतोच, विषय आला म्हणून सांगतो. वयाच्या सोळा वर्षी आपण दारू पितो, वयाच्या सोळा वर्षी आपण वराती गाजवतो, वयाच्या सोळा वर्षी शांता झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव, आलाय बाबूराव, बघा आलाय बाबूराव. वयाच्या सोळा वर्षी हे आपण करतोय. हा, उरात होतय दडदड, आली गालावर लाली. हा, किती गोड आहे महाराज. आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल, आणि तुझ्या नावाचं इमिशनल टॅटून गोंधल. आता रंगात आलो या तुझ्या घरात आलो. तुम्ही म्हणा महाराज बिघडलं का काय? महाराज नाही बिघडलं, कलियुग बिघडलं. विठाला विठाला विठाला. फार अवघड आहे महाराज. आई रे बैमान दुनिया, आई रे, किती अवघड आहे महाराज. आ वयाच्या सोळा वर्षी माझ्या ज्ञानराजाला संस्कृताची गाठी उकडोनी ज्ञानदृष्टी केले से मराठी गीता देवी. माझ्या शिवाजी राजानं वयाच्या सोळा वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना करावी. वयाच्या सोळा वर्षी माझ्या शंभू राजांना वयाच्या सोळा वर्षी या हिंदवी स्वराज्याकरता स्वतःचा देह जिजवा जिजवावा. काय गोड वर्णन आहे महाराज महाराष्ट्राच्या इतिहासात. कधी कधी वाटतं, या आजकालची गाणी ऐकून कधी कधी असं वाटतं महाराज दुर्दैव आहे माझ्या महाराष्ट्राचं. त्यांना देखील वाटत असलं. काल परवाची गोष्ट आहे हो, काल परवाची गोष्ट आहे. बोलू नाही हो कीर्तनात, पण बोलायची वेळ आली सज्जन हो, माफ करा मला. अरे तीन दिवस सुद्धा झालं नाही रे, माझ्या भारत मातेच्या कुशीमध्ये एका माऊलीला जाळून मारलं दादा.
त्या भारतात जन्माला आलो आपण, ज्या भारतानं जगाला रामायण शिकवलं त्या भारतात जन्माला आलो आपण, ज्या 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 भारतानं जगाला महाभारत शिकवलं त्याच भारतात जन्माला आलो. लक्षात ठेवा, आया बहिणीच्या पदराला जर कधी हात लावला ना तर दुर्योधनासारखी गत झाल्याशिवाय राहणार नाही. हा आमच्या भारताचा इतिहास आहे, लक्षात ठेवा. छत्रपतींच्या समोर एकदाच सुभेदाराची सून आली होती, माहिती आहे तुम्हाला, इतिहास सर्वांना ज्ञात आहे. पण सुभेदाराची सून होती सुंदर राजशी, राजा शोभान धाडले जशीच्या तशी. माझ्या राजाचं महत्व आहे दादा. वय वय चौदा वर्ष होत फक्त, चौदा वर्ष. आणि चौदा वर्षाच्या राजासमोर एक न्याय आला होता राजाच्या पाटलाचा, एक न्याय आला होता राजाच्या पाटलाचा. मासाहेबांनी सांगितलं, शोभा चौदा वर्षाचं वय आहे तुमचं, निर्णय व्यवस्थित घ्या. महाराष्ट्र पाहणाऱ्या उघड्या डोळ्यानं स्वराज्यासमोर निर्णय देताय. काय म्हणावं माझ्या राजानं, काय म्हणावं? पाटलाला विचारलं, रांजेगावच्या पाटील का आपण? होय, मी रांजेगावचा पाटील. माझ्या बहिणीच्या पदराला हात लावला की नाही बोला? लावला मी माझ्या. अ, तू कोण सांगणार मला? शिवाजी राजे भोसले म्हणतोय स्वतःला, राजा समजतो, स्वयंघोषित राजा आहे तू. तू स्वतःला राजा समजत असेल, पण मी तुला राजा म्हणायला पाहिजे ना, मी तुला राजा म्हणायला पाहिजे ना. मी तुला राजा समजत नाही. राजे, भुईमुगाच्या शेतातला एखादा झुरपड उपटला म्हणून शेताला फरक पडत नसतो. उपटला असेल एखादा झुरपड, काय फरक पडला तुम्हाला? काय उत्तर द्यावं माझ्या राजानं? सांगू पाटील, सांगू पाटील, देऊ उत्तर तुम्हाला. ऊस गोड लागला म्हणून काय मुळा सकट खावा, गावचा पाटील झाला म्हणून काय गावच बुडवावा. कोणी अधिकार दिला पाटील? पाटील म्हणाले, राजे माझा अधिकार आहे, तो स्वतःचा अधिकार आहे. पाटील तोंड तोंड सांभाळून बोला. माझ्या राजानं सांगितलं, येसाजी आत्ताच्या आत्ता राजाच्या पाटलाच्या मुसक्यावर. अरे मराठ्यांच्या रक्तानं लाल झालेली माती अफजला पुढे झुकली नाही, ती माझ्या शिवाची छाती. संभाजी सारखा शिवाजी सारखा वीर झाला याच मातीत खरा हिरा. अरे मरण ज्यांच्या समशेरीवर तोच मर्द मराठा खरा. ज्या मातीवरती शिवाजी जन्मला, ज्या मातीवरती संभाजी घडलाय, अरे त्याच मातीवरती अफजला गाडला आणि त्याच मातीत हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा फडकलाय. तीच ही माती आहे महाराज, तीच ही माती आहे. त्या मातीत जन्माला आलेली माणसं आहे. म्हणून मी दुर्दैवाची गोष्ट सांगतो, त्या माझ्या माऊलीला श्रद्धांजली वाहतो. हैदराबादची ती माऊली आहे, ज्या माऊली ज्या माऊलीवरती अत्याचार बलात्कार व्हावा, तिला जाळून मारावं. दादा मला कधी कधी प्रश्न पडतो, अरे आपण त्याच भारतातले माणसं आहे का ज्या भारताच्या मातीनं, अरे ज्या भारताच्या मातीनं माझ्या माय माऊलीचा पदर राखलाय, आपण त्याच भारतातले माणसं आहेत का? अरे या भारतातल्या गिधाडाला कळलं होतं सीतामय्याची आबरू वाचवावी, या भारतातल्या गिधाडाला कळलं होतं माय माऊलीची आबरू वाचवावी, पण अजून माणसातल्या गिधाडाला कळलं नाही. याच्यासारखं दुर्दैव ते कोणतं असेल दादा? याच्यासारखं दुर्दैव कोणतं असेल? कधीतरी विचारा मनाला, आपण त्याच भारतातली माणसं आहेत का? एक सांगू दादा, मनाला दुर्दैव वाटतं म्हणून सांगतो. आज आपण ज्यांचं वर्णन करतोय त्या ज्ञानियांचे राजा आहेत, साधकांच्या मायबाप आहेत. उभारीला ध्वज
उभारीला
गोड टाळी वाजवा एकदा. हा, कीर्तनामध्ये टाळी वाजवल्या विना राहायचं नाही, लक्षात ठेवा. कीर्तनात टाळी वाजवल्या विना राहायचं नाही. त्याचं कारण आहे, आमच्या संगमनेरी भाषेत आम्ही नेहमी सांगत असतो, जर एखाद्या पिकावरती रोग पडला, जर एखाद्या पिकावरती रोगाट पडला, रोगाट, तर त्याच्यावरती फवारणी मारावी लागते. तसं कीर्तनामध्ये झोप आली रे आली का पहिल्यांदा टाळी वाजवायची, मुखानं नामचिंतन करायचं. हा, त्याचं कारण असं आहे महाराज, कीर्तनामध्ये झोप येत नाही आणि कीर्तनामध्ये झोप आली रे आली का पहिलं नामचिंतन हे एकमेव औषध आहे. म्हणून माझा ऐका जरा, ऐका जरा, जर कोणी झोपलं तर त्याला झोपू देऊ नका, जर कोणी उठलं कीर्तनातून त्याला उठून देऊ नका. त्याचं कारण असं आहे दादा, त्याचं कारण असं आहे, कीर्तनामध्ये पाप तरंगत असतं लोकांचं, आणि जर तुम्ही उठला तर तुमच्या माथ्यावर ते पाप बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, कीर्तनात उठू नका, कीर्तनात बडबड करू नका, कीर्तनात नामचिंतन केल्याविना राहू नका, कीर्तनात टाळी वाजवल्याविना राहू नका. त्याचं कारण असं आहे, त्याचं कारण असं आहे, उद्या संध्याकाळपर्यंत आपण कीर्तनात हजर राहू की नाही याची गॅरंटी नाही आहे. आणि म्हणून कीर्तनामध्ये टाळी वाजवत जा, कीर्तनामध्ये नामचिंतन करत जा. विठाला विठाला.
काय गॅरंटी आहे महाराज आपल्या देहाची, सांगा ना, काय गॅरंटी आहे? आता मी बोलतोय, आता मी कीर्तन करतोय, फार गोड बोलतोय, पण इथून जाताना धडकलो, मेलो, काय गॅरंटी आहे? बोलतो वचन अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. मी तव अनाथ अपराधी, कर्महीन मती मंद बुद्धी, तुझ मी आठविले नाही कधी. वाचे कृपा निधी माई बापा, करोनी उचित प्रेम घालू हृदयात, आलो दान मागायास थोर करुनियास. चिंतन समयी सेवा पुरीच देई, आलो दान मागायास थोर करुनियास. ज्ञानदेव म्हणता माया गेली समूळ विलया, संत महिमा वर्णू किती निर्जीव चालविली भिंती. विठाल विठाल विठाल. प्रस्तुत घेतलेला अभंग महान भगवंत नार्या ज्ञान्यांचे राजे, साधकांचे मायबाप, अलंकापूर निवासी ज्ञानेश्वर महाराजांचं गुणानुवाद करणारा अभंग संत शिरोमणी नारायण महाराजांचा आहे, चार चरणाचा आहे. या अभंगामध्ये नारायण महाराज ज्ञानोबरायाच्या नावाचा महिमा सांगतात, संतांचा महिमा सांगतात आणि संतांचा महिमा या प्रस्तुत अभंगामध्ये वर्णन केल्यामुळे अत्यंत महत्वाचा हा अभंग आहे आणि तो सेवेकरता निवडला आहे. विठाला विठाला विठाला.
जगद्गुरु तुकोबारायांच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादानं स्वानंद सुखनिवासी जोग महाराज पुण्यतिथी शताब्दी महोत्सवानिमित्त मौजे तुपेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या गावामध्ये छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या महाराष्ट्रात, पुण्य पावन असणाऱ्या जोग महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या महाराष्ट्रात राजूरचा गणपती आपल्या शेजारी आहे. या गणरायाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या तालुक्यामध्ये सुंदर पैकी हा अखंड हरिनाम नामसप्ताह महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य, महाराष्ट्रातील नामवंत मृदंगाचार्य, महाराष्ट्रातील नामवंत टाळकरी, विनेकरी, झेंडेकरी, फडकरी, गावचे सरपंच, उपसरपंच, chairman, vice chairman, police Patil, Patil या सर्वांच्या विद्यमातून खऱ्या अर्थानं ज्यांची मृदंगाची सेवा लाभली, एकदा मोठ्यानं टाळी वाजवा त्यांच्याकरता, फार गोड मृदंग वाजवला उमेश महाराज ठोंबरे, तसेच महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य गोविंद महाराज शिंदे, प्रदीप महाराज बनकर, काकासाहेब महाराज शिंदे, कृष्णा महाराज भोरे आणि खऱ्या अर्थानं सांगून जाईल मायबाप हो कैलास अप्पा लोणगावकर, भद्री महाराज तपोवन, शहाजी महाराज निहाळ आणि त्यांच्या संस्थेतले सर्व विद्यार्थी, सर्व टाळकरी, माळकरी, वारकरी सर्वांच्या चरणी माझं मस्तक ठेवतो. हा आपला अखंड हरिनाम नामसप्ताह, या नामसप्ताहामध्ये चालू असलेलं हे कीर्तन जवळजवळ पाच लाख समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम जे करणार आहेत ते आमचे दीपक सर दळवी यांच्यासाठी देखील एकदा मोठ्यानं टाळी वाजवा. महाराष्ट्रातील एक नामवंत चॅनेल मराठी तडका आणि मराठी हॉटस्पॉट याचे ते मानकरी आहेत. महाराज फार गोड अभंग आहे. ज्ञानराजाचं वर्णन आपल्याला आज करायचं आहे. विश्वाची माऊली आहे, साधकांची मायबाप आहेत. मी आनंदीचा असल्यामुळे माझ्या माऊलीचं गुणानुवाद करावं असं मला वाटलं. ज्या माऊलीमुळे महाराज माझ्या कातड्याचे जोडे जरी त्यांच्या पायात होऊन घातले तरी त्यांचे उपकार भेटणार नाही, अशी माझी ज्ञानराज माऊली. त्या ज्ञानराज माऊलीचं आज वर्णन करायचं आहे. विठ्ठल, माझ्या माऊलीचं वर्णन या अभंगामध्ये आलेलं आहे. पहा, मी नेहमी सांगत असतो, संतांचं वर्णन का करायचंय, संतांचंच वर्णन का करायचं, बाकीच्यांचं का करायचं नाही? त्याचं एकमेव कारण असं आहे, संत सोडून आपल्याला जगण्याचा मार्ग दुसरा कुणी शिकवला नाही. संतांनी आपल्याला जगायला शिकवलं, संतांनी आपल्याला जागवलं. संत नसते तर आपण जागलो नसतो. आपलं दुर्दैव आहे म्हणा, आपण कीर्तनात आलो तरी आपल्याला झोपा लागतात.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.